Welcome to my blog. आज आहे आमची रक्षाबंधनची शूट आणि आम्ही आता आलोय घरात, तर चला जाऊया.
मस्त मजेत ना?
काय फर्स्ट सीन चालू झालेला आणि फर्स्ट सीन बाहेर आहे.
प्लॅन कर, आपण जाऊ कुठेतरी. बाकी काय चाललंय काय?
सीनचा लोकेशन बघा किती भारी आहे.
अरे कुठे आहे तू?
बॅकग्राऊंड ला झाडे झाडे लावले.
अरे भाई, रक्षाबंधन आहे. हॅलो, भाई, रक्षाबंधन ना, मग काय प्लॅनिंग? अच्छा, चालेल चालेल, तू करून घे रक्षाबंधन व्यवस्थित आणि फोन कर आठवणीने, काहीतरी प्लॅन करू, कुठे जाऊ फिरायला. हो, नक्की नक्की, चल चल. नाही, याच्या नशिबाला ना कष्ट म्हणजे पाठीला आयुष्यभर स्ट्रगल स्ट्रगल काम म्हणजे पडलं
हा बघा आमचा सॅप दादा शूट करत आहे.
तू कसा आहेस?
पप्पा ते शूट साठी काठीला राखी बांधत आहे आणि मी पण हेल्प
सृष्टी काय करते?
नाही रे, अरे आत्ता मी उद्या जाणार आहे कंपनीच्या कामाला बाहेर.
करते.
अरे कंपनीने मला बाहेर पाठवलं आहे चार महिन्यांसाठी, अतिशय कठीण.
आहेत राख्या.
यो बघा रोली दादा व्हिडिओ वर राखीवाला बनलाय.
कट, थांबा. कुणाचं
तिथूनच आहे परत आणि घामतोच थोडं.
नाही ना, चढताना घाम पड घाम तिला घाम बाई.
रुमाल ऐका, रुमाल इधर.
ए ए राहू दे ना, नॅचरली जास्त चढल्यावर घाम येतं.
कसा?
स्टार्टिंगलाच.
तिला जेव्हा घाम.
Rolling, action.
Diabetes किती वाटते डायबिटीस.
कडक.
आता छोटे पोरग्यांचा आउटर शूट चालू आहे. आमचा शूट चालू होता आणि ह्यो पिल्लू बघा मध्ये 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 चालू. दुपारची वेळ होती, खूप गरम होता होत होता, तरी आम्ही शूट कंप्लीट केली.
आणू आणू तिला पकड, आणू तिला पकड. बाबू जा जा तुला पकड, जा जा तुला पकड.
चला.
चला. ती आहे बघ पाठी, ती आहे बघ पाठी. परी तिला पकड, परी तिला पकड. Yes, परी ये. अरे लावली यार, माझ्या नको खेळू.
परत एकदा ये, परत.
रोनक.
राखी घ्या राखी, ओ राखी घ्या राखी, राखी घ्या राखी.
कर परत चल. आता त्यांचं.
हरवला पिल्लू, चला.
आमचा मामाचा पत्र नाही हरवणार, आमचा मामा पक्का शेट आहे.
आमचा पण मामी पक्का शेट आहे.
ऐसा.
मस्त थोडा. आता एवढा आला कोणाला द्यायचं सांग. दोन मोठ्या गाड्या आणि दोन बिल्डिंग आहे.
आलाय.
मी बोलू का?
नाही, ती बोलत बोल.
रेडी, ॲक्शन.
ओ ओ आमचे मामाच्या दोन मोठ्या गाड्या आणि दोन मोठ्या बिल्डिंग आहेत.
तर बघ, पहिला काय बोलशील? माझ्या मामाचा फार्म हाऊस आहे, मम्मीच्या सोबत राखी बांधायला जायचं आहे मामाला.
कसे ऍक्टिंग करायची, कसे डायलॉग बोलायचे दिगंबर बाबा आम्हाला खूप समजून सांगतात.
बोलशील ना? बोलशील ना? घे. घे चल.
Thank you बाबा, तुम्ही आम्हाला खूप मदत करता.
हा, माझ्या मामाचा पण फार्म हाऊस आहे ना, मला मम्मीच्या पण राखी बांधायला मम्मी काय
घे चल.
डीओपी साहेब दादा हसला तर व्हिडिओ तो व्हायरल होला बनता है ना यार.
मामी बाजू
रेडी.
माझ्या मामाचा पण
थांब थांब.
ऍक्शन बोलव.
मामाचा पण फार्म हाऊस आहे. मला मम्मीच्या सोबत मामाला राखी बांधायला जायचंय.
बोललीस हलाचा नाही ना, तू बघित राहतो दोघींच्या घरात.
रेडी. परत थांब थोडा थांब.
नको राहू दे.
तुम्हाला वालाय.
घे घे घे, चल चल चल, लय टाइम झाला, घे.
Rolling, action.
माझ्या मामाचं पण फार्म हाऊस आहे. मला मम्मीच्या सोबत मामाला राखी बांधायला जायचं आहे.
कट.
ओके, काय बोलतोय? चोरी काय न थांब ना, सांगते.
नाही, याच्यात
चोरी का करायला लाज, काम करायला कशा लाज? दीदी घेणार का राख्या? नाही तर मला पुढच्या गावात जावं लागेल. काय मला दीदी बोलला, तिला आश्चर्य.
चोरी करायला लाज, राख्या विकायला कसली लाज?
दीदी घेणार का राख्या? नाहीतर मला पुढच्या गावात जायला. मग तू ती बोलते ना, मला दीदी बोललाच असं एकच डायलॉग आहे.
पूर्ण टीमने मला खूप सपोर्ट केला म्हणून सगळ्यांना धन्यवाद.
चोरी करायला लाज, काम करायला कसली लाज?
ॲक्शन.
चोरी करायला लाज, काम करायला कसली लाज?
एंजल, हे पकड. हे तुझ्या आईला आणि हे तुझ्यासाठी ठेवले डब्यात.
आमच्या घरी या एकदा.
हो हो, नक्की येऊ तुझ्या घरी.
त्यांची घे.
हो, नक्की येऊ आम्ही तुला.
तुम्हाला.
मदत, आम्ही तुम्हाला मदत करू, तुझ्या आईला नक्की बरी करू. आई आजारी असते ना.
जरा वेगळं होते.
एकदा घ्या असं तुम्हाला कम्फर्ट कसा बसतो तो मग बघूया.
शूट संपली, सगळे जेवायला बसलो.
याला बोलवला कोणी? चार माणसांचा एकटा जेवताय, काय चालता हो?
अरे उरल्या.